नांदेडच्या नायगाव तालुक्यातील बालाजीनगर नरसी येथील विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून श्री गणरायाची स्थापना केली जाते. विविध उपक्रम आयोजित केले जातात. रांगोळी स्पर्धा, गायन स्पर्धा, कथाकथन, चिमुकल्यांचा डान्स, वक्तृत्व स्पर्धा, धावणे, उड्या मारणे यासह सामाजिक वृक्ष लागवड आदी उपक्रम मंडळाच्या वतीनं केले जातात. गेल्या 11 दिवस गणपतीची अभिषेक, आरती, पूजा संपन्न झाली आणि संगतीच्या निमित्तानं भव्य असे शिवपाठ रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यात महिला भक्तांनी विशेष वेशभूषेत भजन आणि पावले खेळत आणि एक फुगड्यांचा आस्वाद घेतला. तरीही मिरवणूक बालाजीनगरपासून बालाजी मंदिर, नांदेडचा मुख्य चौक, नरसी बिलोली रोड अशा मार्गाने मिरवणूक निघाली आणि गणरायाला शांततापूर्ण वातावरणामध्ये निरोप देण्यात आला. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, NTV news Marathi, Naigaon, Nanded.